हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छानशी अशी सकाळ पावसाने केलेली आहे आमची आणि आजही सकाळी सकाळी त्याचं आगमन झालेलं आहे. कालपासून पाऊस जो चालू झाला आहे ना, तो फक्त रात्री उघडला थोडासा आणि सकाळपासून पुन्हा परत चालू झालेला आहे. जसं की पावसाळाच कसा चालू होतो तसं पावसाने लावून धरलेलं आहे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस कंटिन्यू चालू आहे. आज आम्हाला बाहेर जायचं होतं, सगळ्यांना फिरायला छानसा असा प्लॅन होता, सगळा प्लॅन फिसकटला आहे. आता काहीच होऊ शकत नाही. पावसामध्ये कुठे जाणार, काही जाऊच शकत नाही. एवढे सगळे मुलं वगैरे सगळं, आणि मग कसं जाणार एवढ्या पावसामध्ये. त्याच्यामुळे मग आज कुठेच जाता येणार नाही आम्हाला आणि नाही घरीच थांबावं लागणार आहे. तर बघू आता. पावसाने खूप मूड ऑफ केला आहे, कारण की कंटाळा येतो एवढा लवकर पाऊस आला म्हटल्यावर. तर काहीच नाही होऊ शकत. बघू आता काय करायचं दिवसभर. जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. किचनमध्ये काय काय चालले दाखवते तुम्हाला. आणि हो, आज आहे मदर्स डे, मातृदिन. तर मातृदिनाच्या सर्व मम्मींना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हाय, देऊ का?
गरम मसाला आहे ना, दे बरं थोडंसं.
इथे काय चालू आहे ताईसाहेबांचं?
मम्मी.
काय बाळा, ताई काय चाललंय?
मॅगी बनवते.
मॅगी मॅगी खाईन तो.
बाई, मी पोराला एवढे पोहे दिले. आता एवढं
आणि ताईने, मी त्या दिवशी दाखवलं होतं तुम्हाला, आम्ही सगळे अशीच मॅगी बनवतो.
बघ, हा टाक, हा टाक, बस बस बस.
जर जास्त बनवायची असेल तर कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची सुद्धा तिने टाकली आहे, घरामध्ये होती म्हणून. त्याच्यानंतर पुन्हा थोडासा गरम मसाला, हळद हे सगळं ॲड करणार आहे. नुसतं टाक, कारण की मॅगी कांदा टोमॅटोमुळे वाढते, त्याच्यामुळे मग त्यांना टेस्ट येण्यासाठी तो मसाला पुरेसा पडत नाही मॅगीचा, म्हणून थोडे थोडे मसाले वरून ॲड करायचे.
मिरची पावडर टाकू का थोडी? मिरची पावडर टाक ना मम्मी.
आम्ही पोहे खाल्लेले आहेत आणि फक्त यांना मॅगी आवडते म्हणून मग हे लोक मॅगी खाणार आहेत.
लाल तिखट टाक मम्मी थोडं.
काय चाललंय वैष्णवीचं?
मसाला काढते.
मॅगीचे मसाले काढतीयस? अच्छा, ओके. इथे आहे मॅगी. बाबू काय खातोय? व्हेरी गुड, आपण पोहेच खायचे. हा मम्मी, एक नंबर दिसतंय का चमचमीत
बघू दे तुला सांगितलं असं कर, कांदा बिंदा झालं.
सुक्क. आणि आमच्या ताईने अर्धा कुकर केलेला आहे, शिजलं का नाही, शिजलं का नाही, शिजलं का नाही पाहून.
ए टाक टाक.
आणि इथे हे मस्त असं चमचमीत सुक्क बनून रेडी झालंय आणि इथे अर्ध रस्सा बनवायचा आहे.
त्याला थोडं पाणी घाल मम्मी. मम्मी.
मॅडम आराम करतायत. इकडे पिक्चर चालू आहे, चौक लागलाय चौक. पप्पा आमचे आरा मोबाईल घेऊन पडलेत. आणि अजून बाबू कुठे गेला? बाबूचं काय चाललंय दाखवते. अय्या, तू एकटाच का बसलायस इथे? आणि ते पण सुरी घेऊन? येड लागली का तुला? पागल, सुरी का आणलीस? का आणलीस? ते शेवग्याच्या शेंगा पप्पांनी काढल्यात आत्ताच झाडाच्या आणि त्या ठेवल्यात इथे.
इकडे राहिला ना हा मसाला.
हा तो कोणी नरेश चव्हाण उर्फ घमंड आहे.
त्याचा शोध घ्या. अण्णा, तुम्ही नगरसेवक झाले पाहिजे राव. आणि लाव अध्यक्ष शेजारी माझा फोटो लाव आणि घाला त्याला दर शुक्रवार शनिवार येऊन हार घाला. काय बोलतोय?
<laughs>
अण्णा, आम्हाला तुम्हाला नगरसेवक झालेलं बघायचं.
चिकनचा रस्सा, सुकं चिकन.
हाय करायचे.
हां हां दा.
तुला पाहिजे का?
हाय कोण?
हां
बाई, कशाला एवढं मोठं
हा, चिकन लेग पीस. चला जेवायला या तुम्ही सुद्धा. छान झाले आज.
काय प्लॅन आहे आमचा.
आज छान ऊन आहे, आज पाऊस येणार नाही, कारण की आज सकाळपासून पाऊस पडत होता. दुपारपर्यंत पडत होता, 12 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर बंद झाला आणि आता छान ऊन पडलं आहे, अगदी खरंच छान ऊन पडलं आहे. आता अजिबात चिन्ह दिसत नाही आहेत पावसाची, त्याच्यामुळे म्हटलं चला आज शूट करून येऊया, कारण की आता आज लास्ट दिवस आहे, उद्या जायचं आहे मुंबईला. आजच जायचं होतं पण उद्या इलेक्शन असल्यामुळे सुट्ट्या आहेत, त्यामुळे मग हे म्हटलं उद्या जाऊया, मग उद्या जायचं आहे. ताई मगाशीच गेली, लाईटीमुळे बॅटरी लो होती फोनची, मग तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला माझ्या मोबाईलमधून. तर ताई गेली मगाशीच तिच्या घरी, कारण की तिच्या घरी शेती कामासाठी माणसं असतात, त्यामुळे मग तिला जास्त राहता येत नाही, त्यामुळे मग ती मगाशीच गेली, एक रात्रीसाठी आली होती असं. चला आता आम्ही चाललो आहे वरती. आम्ही पोचलेलो आहोत इथे येऊन आणि छानसं असं वातावरण बघताय तुम्ही, मस्त ऊन आलं आहे. आणि थोडा वेळ जर आम्ही अजून थांबलो ना तर तुम्हाला सनसेट पण दाखवेन मी वरतून. हे बघा. आणि आता इथून वरती हे पीरबाबाचं मंदिर आहे, इथून वरती. चला जाऊया भारती, चला.
डोंगरातला.
हां, खूप छान व्ह्यू आहे इथे, खूप सुंदर व्ह्यूज आहे.
ह्या डोंगरामध्ये तुम्ही पाहायला गेला तर तुम्हाला भरपूर प्रमाणात मोर भेटतील.
आहे तिथे मोर, पण आता काय येत नाहीत जास्त ते खाली, थंडीत आणि दिवाळीत खूप येतात खाली. चला जाऊया, चला.
तिथे बघ, तुला घर दिसलं.
आत्ता आलेलो आहोत खाली, 6 वाजलेत, पण reel shoot तर गेली, पाऊस नव्हता, आभाळ आलं होतं थोडंसं, त्यामुळे ऊन पण नव्हतं आणि महत्त्वाचं म्हणजे वारा हवा होता खूप, तर वारा पण नव्हता. जाऊ दे ना, जशी जमली तशी केलेली आहे. बघू आता गाणं टाकून मी अपलोड करेन घरी जाऊन एडिटिंग करून. आणि इन्स्टाचं जे अकाउंट आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, मी रोज विसरते, काल पण दिली नाही, उद्या नक्की देते. तर इन्स्टावर रील पहा तुम्ही ती नक्की आवर्जून. चला घरी जाऊया, मग घरी गेल्यानंतर चहा वगैरे. याला शेवती म्हणतात, कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. शेवती म्हणतात, शेवती म्हणजे जे नवरीला जाताना दिलं जातं ना त्याला शेवती म्हणतात. तर ही जी शेवती नवरीकडनं येते ती वाटली जाते. नवरीच्या नवीन लग्न झाल्यानंतर 3 बोळवणी होतात स्टार्टिंगला. तर आता इथे समोर लग्न होतं, त्यादिवशी मम्मी पप्पा गेले होते, मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ती नवरी पहिल्या बोळवणीला जेव्हा गेली तेव्हा त्याच्यानंतर मग ही शेवती वाटली जाते आणि तिची आई करते ही शेवती. तर ते सगळं असं एकत्र करून नवरी आल्यानंतर जेवढी भावकी असते ना त्या भावकीतल्या लोकांना हे वाटलं जातं, कारण की अख्ख्या गावाला तर ते पुरणार नाही, त्याच्यामुळे थोडंसंच प्रमाणात असतं. मग जेवढे फक्त भाऊबंद जे असतात ना तर त्यांना ही शेवती वाटली जाते, त्याला म्हणतात शेवती. तर आता जी समोरची नवरी आहे ती आईकडनं आली असेल आत्ता, तेव्हा मग ही शेवती नवरीची आहे. तर वरती जाऊन आम्ही हे काही थोडे फोटोशूट केले होते, ते फोटो आहेत. चला आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटते असंच एका छानशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.